त्याच्या संदर्भामध्ये त्या मुलींनी नंतर घरच्यांना सांगितलं मी कस काय अन्याय अत्याचार केला ते, ते सांगू शकत नाही इतकाच बदलापूरच्या लोकांनी ट्रेन बंद केली महत्वाची ट्रेन एवढा तिथं राग होता त्याला पकडा त्याला फाशी द्या अशा पद्धतीची मागणी होत होती आम्ही त्या मुलींची वैद्यकीय के तपासणी केली त्यावेळेस हे प्रकरण उघडकीला आलं टी स्थापन केली त्याच्यामध्ये देशभरात चर्चा झाली विरोधक म्हणायला राज्यामध्ये अरे कोण आपल्या घरातल्या असुरक्षित ठेवणार आहे आपलं सगळं घर आहे महाराष्ट्र म्हणजे माय माऊलीला कोण असुरक्षित ठेवणार आहे आणि हे सगळं करत असताना त्याला पकडला आणि ते सगळं बाकीचं सुरू झालं त्याला जेलमधन उडून नेत असताना त्याने शेजारी बसणाऱ्या पोलिसांचीच रिवॉल्वर काढली आणि एका पोलिसावर झाडली तीन गोळ्या झाडल्या त्याच्यातलं एकाला लागलं आता जर ती विकृत माणूस तोच जर पोलिसांना मारायला लागला तर पोलीस काही गप्प बसणार आहे पोलिसांनी लगेच रि फायरिंग केलं आणि त्या चकमकी तो गेला लोक म्हणतच होती की त्याला जन्म द्या पण ती लवकर गेला म्हणजे तशी मागणीच होती मी त्याचं समर्थन करत नाही स्वसंरक्षणा करता केला हो आता विरोधक म्हणतायत ह्याला का मारला अरे तुम्हीच म्हणत होता की असली माणसं नाही पाहिजे यांना फाशी द्या फाशी द्या आणि तुम्हीच पुन्हा असं बोलता म्हणजे गांडुळासारखं झालं ना दोन्ही बाजूनी इकडे चाललंय का इकडे चाललंय कळतच नाही असं कसं चालेल अरे त्यांनी त्या दोन मुलींवर अन्याय अत्याचार केला त्या बारक्या मुली छोट्या मुली ह्या आरामखोराला ना, नाराधामाला लाज वाटली नाही आणि ह्याचा राजकारण विरोधक करतात चौकशी करा ना चौकशीमध्ये काय निष्पन्न होईल त्याच्याबद्दल तू असण्याचं असल्याचं काही कारण नाही परंतु आणि त्याच्या त्याला दोन पत्नी होत्या ते त्याच्यातल्या एका पत्नी पण तक्रार केली पोलीस स्टेशनला म्हणला हा निवड विकृत आहे म्हणले विकृत आणि नामांकित शाळा होती तिथंही सगळं घडलं या गोष्टीचा पण विचार करा आम्ही कधी कुठं मी तर माझा कार्यकर्ता चुकला तरी मी त्यांना म्हणतो हे चुकला ना ते बघा तुमचं तुम्ही त्याला टायर मध्ये घ्यायचा का कशात घ्यायचा ते आम्ही कार्यकर्त्यांना सांगतो तुम्ही चुकणार तुमच्याकडनं अन्याय अत्याचार होऊन देऊ नका या गोष्टीचा विचार देखील आपण सगळ्यांनी या निमित्तानं केला, केला पाहिजे